ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशाच्या सुरक्षेसाठी भाजपाला साथ द्या, माजी आमदार संजय पाटील यांचे आवाहन. सदलगा येथे प्रचार सभा. भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी व देशात समान नागरी कायदा आणण्यासाठी चिकोडीचे भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना मत देऊन विजयी करा, असे आवाहन माजी आमदार संजय पाटील यांनी केलं. बुधवारी सदलगा येथील दर्गा चौक येथे आयोजित सार्वजनिक सभेत ते बोलत होते. प्रारंभी भाजप युवा कार्यकर्ते अतिक्रांत पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी उमेदवार अण्णासाहेब जोल्ले, आमदार सौ शशिकला जोल्ले, विधान परिषद सदस्य PH Pujar यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करून भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना मतदान करावे असे आवाहन केलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सतीश आप्पाजी गोळ, दुंडाप्पा भेंडवाडे, माजी आमदार बाळासाहेब वड्डर, जयकुमार खोत, डॉक्टर नेली चंद्रशेखर कोटी, डॉक्टर ज्योती चिंचणीकर, श्रीमती शांभवी रमेश देशपांडे, रामगोंडा पाटील, अण्णा पाटील, आनंद पाटील, अभिनंदन पाटील, रमेश माने, अनिरुद्ध पाटील, महादेव खोत, चिदानंद कमते, दर्याप्पा हवालदार, हेमंत शिंगे यांच्यासह भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.